फ्रेंड्स, आज मी, माझी आई आणि माझी मुलगी अशा तीन पिढ्या म्हणजे आम्ही तिघी जणी चाललो आहोत अनलिमिटेड आमरस ट्राय करण्यासाठी. चला मग बघूया पूर्ण व्हिडिओ.
माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
फ्रेंड्स, आंब्याचा सीझन चालू आहे आणि मला माहिती आहे आमरस हा सगळ्यांनाच प्रचंड आवडतो. पुण्यामध्ये अनलिमिटेड आमरस थाळ्या देणाऱ्या भरपूर असे ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि आज मी आलेली आहे परंपरा डायनिंग हॉलला आणि इथे आम्ही आज ट्राय करणार आहोत अनलिमिटेड आमरस थाळी. हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे केतकी आणि तुम्ही पाहताय Ketaki's lifestyle. Parampara dining hall हे आहे देशपांडे सदन, घोले रोड, शिवाजीनगर इथे आणि हे अगदी शिवाजीनगर म्हणजे बालगंधर्वपासून वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. खूप शांत आणि छान कोझी असं छानसं डायनिंग रेस्टॉरंट हे आहे. चारशे एकोणपन्नास रुपयाच्या या थाळीमध्ये भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीन प्रकारचे स्वीट यांच्या थाळीमध्ये आहेत. बऱ्याच दिवसापासून आम्ही प्लॅन करत होतो अनलिमिटेड आमरस खाण्यासाठी जाण्याचा आणि आज तो योग आम्हाला आलेला आहे. मी, माझी आई आणि माझी मुलगी अशा तिघी जणी आम्ही इथे डायनिंग हॉलमध्ये अनलिमिटेड आमरस आता एन्जॉय करणार आहोत. जेवणाची सुरुवात आमची झाली थंडगार कोकम सरबताने. तीन भाज्यांमध्ये सगळ्यात भन्नाट ऑप्शन होता तो म्हणजे कैरीची भाजी. कैरीची रस्सा भाजी मी इथे खाल्ली आणि ती इतकी जास्त टेस्टी होती. गरम गरम पुऱ्या, गरम गरम फुलके आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरम गरम पुरणाची पोळी, या सगळ्यावर भरपूर तूप, कढी आणि डाळीचे दोन प्रकार, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनलिमिटेड आमरस. यामध्ये मी भरपूर ठिकाणच्या आमरस थाळ्या ट्राय केलेल्या आहेत, पण मला असं वाटतं परंपराची ही ऑथेंटिक छान थाळी आणि त्याच्यावरचा आमरस खूपच अप्रतिम आहे. जलेबी रबडी, चुरमा लाडू, पुरणपोळी आणि या सगळ्यांबरोबर आमरस तो आहेच आहे. आंबट गोड ढोकळा आणि मूग दाल भजिया या सगळ्यांवरती चटपटीत चटण्या आणि चाटमध्ये माझा आवडता दहीवडा. आणि हे सगळं ऐकून तुमच्या तोंडाला पाणी येणार नाही असं होणारच नाही. तुम्ही किती आमरस खाऊ शकता ते सांगा. मी सुद्धा आंब्याची खूप मोठी फॅन आहे, म्हणूनच आमरस खाण्यासाठीच मी स्पेशली या थाळी रेस्टॉरंटला आलेली आहे. काय मग फ्रेंड्स, अनलिमिटेड आमरस खायचा असेल तर परंपराला नक्की भेट द्या.
ताई, कसं वाटलं आमरस खाऊन?
आमरसच काय, बाकीचे सगळे पदार्थ खूप छान.
फ्रेंड्स, असेच नवीन नवीन व्हिडिओज घेऊन मी येत असते. माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया नवीन एका व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत बाय.